Greenland आमच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी महत्त्वाचा आहे. आम्हाला तो कोणत्याही परिस्थितीत हवाय. आम्ही व्हेनेझुएलाप्रमाणे लष्करी कारवाई करू शकतो. आम्ही शांततेचा विचार करणार नाही. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मागच्या काही दिवसातली वक्तव्य. गेल्या काही दिवसात ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून ट्रम्प आणि त्यांचं सरकार चांगलंच आक्रमक झालं होतं. ट्रम्प प्रशासनातले अनेक अधिकारी ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी थेट युद्धाची भाषा करत होते. ट्रम्प यांनी या मुद्द्यावरून युरोपच्या आठ देशांवरती दहा टक्के टॅरिफ लावण्याची घोषणाही केली होती. ग्रीनलँडवरून आता अमेरिका आणि युरोपीय देशांमध्ये युद्ध होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आता डोनाल्ड ट्रम्प यांनी एका रात्रीत त्यांची भूमिका बदलली आहे. ट्रम्प यांनी ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी लष्करी कारवाई किंवा बळाचा वापर करणार नाही असे संकेत दिले आहेत. तसंच त्यांनी युरोपियन देशांवरती लादलेले टॅरिफही मागे घेतले आहेत. एकवीस जानेवारीला दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये त्यांनी ही घोषणा केली. पण असं अचानक काय घडलं? ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून युद्धाची भाषा करणाऱ्या ट्रम्प यांनी अचानक माघार का घेतली? त्यांनी युरोपवर लादलेले टॅरिफ का रद्द केले? पडद्यामागे नक्की काय घडलंय? सगळं समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी ही सगळी परिस्थिती निर्माण कशी झाली ते समजून घेऊ. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाच्या दुसऱ्या कार्यकाळात ग्रीनलँडबाबत अमेरिकेची पॉलिसी चांगलीच आक्रमक झाली आहे. आपल्या पहिल्या कार्यकाळात ट्रम्प यांनी ग्रीनलँड खरेदी करण्याची इच्छा बोलून दाखवली होती. मात्र दुसऱ्यांदा अध्यक्ष बनल्यापासून ते थेट युद्धाची भाषा करत होते. अलीकडच्या काळात ट्रम्प यांनी अनेकदा ग्रीनलँडवरती लष्करी कारवाईची धमकीही दिली होती. यामुळे युरोपात टेन्शन वाढलं होतं, कारण ग्रीनलँड हा युरोपियन देश डेन्मार्कच्या ताब्यात आहे. ट्रम्प यांच्या धमक्यांनंतर युरोपियन युनियननं ग्रीनलँडमध्ये एक एक्सरसाइज लॉन्च केली. ऑपरेशन आर्क्टिक एन्डोरन्स असं या एक्सरसाइजचं नाव आहे. या अंतर्गत युरोपियन देशांचं सैन्य ग्रीनलँडमध्ये पोहोचायला सुरुवात झाली होती. युरोपचं म्हणणं होतं की ही नियमित एक्सरसाइज आहे. मात्र ट्रम्प यांच्या धमक्यांनंतर युरोपकडून ही हालचाल झाल्यानं याकडे अमेरिकेचा विरोध म्हणून पाहिलं गेलं. युरोपने हे पाऊल उचलल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प नाराज झाले आणि त्यांनी युरोपातल्या आठ देशांवरती दहा टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. Denmark, Norway, Sweden, France, Germany, U K, Netherland आणि फिनलँड हे ते आठ देश. या देशांवरती एक फेब्रुवारीपासून टॅरिफ लागू होतील असं ट्रम्प यांनी सांगितलं. तसंच या देशांनी माघार घेतली नाही तर एक जूनपासून पंचवीस टक्के टॅरिफ लादला जाईल अशी धमकी ट्रम्प यांनी दिली. मात्र यामुळे युरोपियन देशांमध्ये खळबळ माजली. याला विरोध करण्यासाठी सर्व युरोपियन देश एकत्र आले आणि त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. हा निर्णय होता युरोपियन युनियन आणि अमेरिकेत होत असलेली ट्रेड डील सस्पेंड करण्याचा. युरोपियन युनियननं अमेरिकेसोबतची ट्रेड डील सस्पेंड करून अमेरिकेला धक्का दिला. अशा प्रकारे मागच्या काही दिवसात युरोपियन देश विरुद्ध अमेरिका असं चित्र निर्माण झालं होतं. पण एकवीस जानेवारीला ट्रम्प यांनी दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये आपल्या टॅरिफच्या निर्णयावरून यू टर्न घेतला. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की ते युरोपियन देशांवरती दहा टक्के टॅरिफ लादणार नाही. दावोसमध्ये नाटो प्रमुख जनरल मार्क रूट यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प म्हणाले. ट्रम्प यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की अमेरिका आणि नाटो प्रमुखांनी ग्रीनलँडसाठी एका डीलचं फ्रेमवर्क तयार केलंय.
ही डील अमेरिका आणि सर्व नाटो देशांसाठी फायद्याची असेल. डील लवकरच सार्वजनिक केली जाईल असं ट्रम्प म्हणाले. आता नाटो आणि अमेरिकेत होत असलेल्या या डीलचं फ्रेमवर्क काय आहे त्याबाबत जाणून घेऊ. या डील अंतर्गत नाटो आणि अमेरिका एकत्र मिळून ग्रीनलँड आणि संपूर्ण आर्क्टिक प्रदेशाचं रक्षण करतील असं म्हटलंय. डेली मेलच्या रिपोर्टनुसार अमेरिकेला ग्रीनलँडच्या काही भागात मिलिटरी बेस उभारण्याची परवानगी दिली जाईल. यासोबतच नाटो आणि अमेरिका प्रस्तावित गोल्डन डोम मिसाईल डिफेन्स सिस्टीमवरती एकत्र काम करणार आहेत. या माध्यमातून रशिया आणि चीनचा या प्रदेशातला प्रभाव रोखण्याचा प्रयत्न केला जाईल. ट्रम्प यांनी या डीलची संपूर्ण माहिती देण्यास नकार दिला. हे प्रकरण थोडं गुंतागुंतीचं आहे आणि संपूर्ण माहिती नंतर दिली जाईल असं त्यांनी सांगितलं. मात्र आता यानंतर अमेरिका ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी लष्करी कारवाई किंवा बळाचा वापर करणार नाही हे दिसतंय. सीबीएस न्यूजच्या म्हणण्यानुसार या डीलमध्ये अमेरिकेचं ग्रीनलँडवरती कंट्रोल असण्याचा उल्लेख नाही. या करारातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रीनलँड अमेरिकेच्या ताब्यात येणार नाही. हे सगळे निर्णय डेन्मार्क आणि ग्रीनलँडच्या मर्जीनच घेतले जातील. यामुळे आता या मुद्द्यावरून अमेरिकेनं माघार घेतल्याचं चित्र आहे. पण एकेकाळी ग्रीनलँडवरती हल्ल्याची भाषा करणारे या मुद्द्यावरून इतके आक्रमक झालेले ट्रम्प आता का मागे हटले? त्यांनी नाटो सोबत डील का केली हे सविस्तर समजून घेऊ. ट्रम्प यांनी ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून नरमाईची भूमिका घेण्याचं पहिलं कारण म्हणजे अमेरिकेचा ग्रीनलँडवरचा हल्ला हा नाटो आणि संयुक्त राष्ट्रांच्या सर्व नियमांच्या विरुद्ध असेल. ग्रीनलँड हा डेन्मार्कचा भाग आहे. डेन्मार्क हा नाटोचा सदस्य आहे. महत्त्वाचं म्हणजे अमेरिका सुद्धा नाटोमध्ये आहे. नाटोच्या कलम पाच नुसार एका देशावर हल्ला हा सर्व नाटो देशांवर हल्ला मानला जातो. त्यामुळेच नाटो देशांचं सैन्य ग्रीनलँडमध्ये तैनात आहे. तिथे डेन्मार्क शिवाय Norway, Finland, Sweden, Germany, France, Netherlands आणि ब्रिटन सारख्या देशांचं सैन्यही आहे. त्यामुळे जर अमेरिकेनं हल्ला केला तर नाटो विरुद्ध अमेरिका असं चित्र निर्माण होईल. याचा अर्थ नाटोत फूट पडेल आणि नाटोचं अस्तित्वच उरणार नाही. यानंतर या प्रदेशात मोठं युद्ध होण्याची शक्यता आहे. त्यातही डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावरती कारवाई करताना त्या देशातून अंमली पदार्थांच्या तस्करीचा आरोप केला होता. इराणवरती कारवाई करताना तो देश न्यूक्लिअर बॉम्ब तयार करत असल्याचं म्हटलं होतं. इराकवरती कारवाई करताना अमेरिकेनं सद्दाम हुसेनचं कारण दिलं होतं. पण ग्रीनलँडच्या बाबतीत तशी कोणतीही परिस्थिती नाही. ग्रीनलँडवरती हल्ला करण्यासाठी आणि तो आपल्या ताब्यात घेण्यासाठी अमेरिकेकडे कोणतंही ठोस कारण नाही. यामुळे अमेरिकेनं तसा प्रयत्न केला तर भविष्यात अमेरिकेचीच अडचण होऊ शकते. यामुळे अमेरिकेनं या मुद्द्यावरून नरमाईची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. ट्रम्प यांनी ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून माघार घेण्याचं दुसरं कारण म्हणजे जागतिक राजकारणात अमेरिकेच्या वर्चस्वाला निर्माण झालेला धोका. ट्रम्प यांनी दावोसमध्ये केलेल्या भाषणाच्या एक दिवसाआधी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी दावोसमध्येच एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं होतं.
ते म्हणाले होते, अमेरिका एकेकाळी सगळ्या जगावर वर्चस्व गाजवत होती, पण आता हे जास्त काळ टिकणार नाही. अमेरिकेच्या गटबाजीमुळे अन्य देश गरीब आणि कमकुवत होत आहेत, त्यामुळे अशा देशांनी समान विचारसरणीच्या देशांसोबत भागीदारी करावी, असं ते म्हणाले. कॅनडाच्या पंतप्रधानांनी केलेल्या या वक्तव्यानंतर अमेरिकेच्या जगभरातल्या वर्चस्वाबाबत बोललं जाऊ लागलं. अमेरिकेचे सध्या ऐंशी देशांमध्ये सातशे पन्नास पेक्षा जास्त मिलिटरी बेसेस आहेत, पण आता हळूहळू अमेरिकेची जागा चीन आणि रशियासारखे देश घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. हे दोन्ही देश सध्या त्यांचं जागतिक पातळीवरचं स्थान मजबूत करण्याचे प्रयत्न करतायत. यासाठी ते वेगवेगळ्या देशांसोबत नव्या युती तयार करतायत. आता एकीकडे चीन आणि रशियासारखे देश नवे मित्र जोडत असताना जर अमेरिकेनं ग्रीनलँडवरती हल्ला केला तर जगभरात अमेरिकेविरुद्ध वातावरण तयार होईल. मुख्य म्हणजे अमेरिकेच्या सर्वात जवळ असलेले युरोपियन देशच अमेरिकेच्या विरुद्ध जातील. युरोपियन देशांनी याआधी प्रत्येक मुद्द्यावरून अमेरिकेला साथ दिली आहे, मात्र ग्रीनलँडचा प्रश्न वेगळा आहे. या मुद्द्यावरून हे देश अमेरिकेच्या विरोधात उभे राहतील हे स्पष्ट झालंय. असं झालं तर भविष्यात हे अमेरिकेला महागात पडू शकतं. अमेरिकेच्या विरोधात युरोपियन देश रशिया आणि चीनच्या जवळ जाऊ शकतात. असं झालं तर मात्र अमेरिका एकटा पडेल, हे अमेरिकेला परवडणारं नाही. त्यामुळे आता डोनाल्ड ट्रम्प यांनी या मुद्द्यावरून काहीशी नरमाईची भूमिका घेतल्याचं दिसतंय. ट्रम्प यांनी ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून माघार घेण्याचं तिसरं कारण म्हणजे युरोपकडे मोठ्या प्रमाणात असलेले युएस बॉन्ड्स. सध्याची आकडेवारी पाहिली तर चीनकडे सध्या सातशे बिलियन डॉलर्सच्या आसपास युएस बॉन्ड्स आहेत, पण एकेकाळी दोन हजार तेरामध्ये चीनकडे तब्बल एक पूर्णांक तीन ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त युएस बॉन्ड्स होते. मागच्या दहा वर्षांपासून चीन त्यांच्याकडे असलेल्या युएस बॉन्ड्सची संख्या कमी करायला लागलाय. चीननं युएस बॉन्ड्स विकायला काढले असून त्या बदल्यात सोनं खरेदी करायला सुरुवात केली आहे. अमेरिकेसोबतच्या वाढत्या तणावामुळे चीन अमेरिकेवरची आपली डिपेंडन्सी कमी करण्यासाठी हे करत असल्याचं स्पष्ट आहे. आता जर अमेरिकेनं ग्रीनलँडचा मुद्दा ताणून धरला तर अमेरिकेला काउंटर करण्यासाठी युरोपियन देश सुद्धा त्यांच्याकडे असलेले युएस बॉन्ड्स विकण्याची धमकी देऊ शकतात. चीनच्या तुलनेत युरोपकडे खूप मोठ्या प्रमाणात युएस बॉन्ड्स आहेत. सध्याची आकडेवारी पाहिली तर युरोपियन देशांकडे एकत्रित साडेतीन ते चार ट्रिलियन डॉलर्सच्या आसपास युएस बॉन्ड्स आहेत. याशिवाय युरोपची मालकी असलेले अमेरिकन ॲसेट्स, ज्यात शेअर्स आणि कॉर्पोरेट बॉन्ड्सचाही समावेश होतो, त्यांची किंमत आठ ते दहा ट्रिलियन डॉलर्सच्या आसपास असल्याचा अंदाज आहे. हा आकडा खूप मोठा आहे. आता ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून युरोप आणि अमेरिकेत तणाव वाढल्यानंतर युरोप या ॲसेट्सचा वापर अमेरिकेविरोधात करू शकतो असं बोललं जात आहे. म्हणजेच चीनप्रमाणेच युरोप सुद्धा युएस बॉन्ड्स विकायला काढू शकतो. जर युरोपनं असं केलं तर अमेरिकेवरती मोठं आर्थिक संकट कोसळू शकतं, याचा अंदाज डोनाल्ड ट्रम्प यांना आलेला आहे. त्यामुळे त्यांनी ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून माघार घेतलेली आहे. एकूणच काय तर काही दिवसांपूर्वी ग्रीनलँडवरती हल्ल्याची भाषा करणारे ट्रम्प यांनी एका रात्रीत त्यांची भूमिका बदलली आहे. सध्या तरी या मुद्द्यावरून ते नरम झाले आहेत. ट्रम्प यांनी युटर्न घेतलं असल्याची चर्चा आता व्हायला लागली आहे. पण आता त्यांची ही भूमिका आणखी किती काळ कायम राहते ग्रीनलँडवरती ताबा मिळवण्यासाठी ट्रम्प बळाच्या वापराऐवजी अन्य कोणत्या मार्गांचा वापर करतात का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प यांनी त्यांची भूमिका का बदलली असावी? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.